ओम नमस्ते, दादा शरणम. कसे आहात सगळे? आज आपण 2026साठी व्हिडिओ बनवणार आहोत. बघूया 2026मध्ये आपला जो पहिला मंथ असणार आहे जानेवारी, तो आपल्यासाठी कसा राहील आपण हे जाणून घेऊयात कार्ड्सच्याद्वारे. ही जी आहे ती इन जनरल रीडिंग आहे, त्यामुळं म्हणजे पर्सनल रीडिंग नाही आहे, वैयक्तिक रीडिंग नाही आहे. तर तुमच्यासाठी जे तुम्हाला रेझोनेट होईल, तुमच्याशी संबंधित असेल तर ते तेवढे तुमच्याशी निगडीत ठेवा आणि जे संबंधित नसेल, तुम्हाला वाटत असेल ती रेझोनेट नाही आहे, तर तो पार्ट जो आहे तो स्किप करा. चला आपण चालू करूयात. 2026मध्ये जानेवारी महिना जो आहे, जे इथं सर्व व्ह्युअर्स पाहत आहेत त्यांच्यासाठी जानेवारी महिना हा कसा जाणार आहे आपण इथं पाहूया. ओके, तर या इथे जानेवारीचा जो महिना आहे तर तो सांगत आहे, divine सांगत आहे तुमच्यासाठी की तुम्ही अशी कोणती गोष्ट आहे जिथं तुम्हाला वाटत असेल की तुम्ही खूप प्रार्थना केलेल्या आहेत, पण ॲक्च्युअलमध्ये होतं काय आहे, म्हणजे तुम्ही ईश्वरासमोर प्रार्थना करताय पण ती पोहोचती आहे की नाही पोहोचती आहे. तुमच्या स्लीपलेस नाईट्स ज्या आहेत, म्हणजे तुम्हाला रात्री झोप लागत नाही आहे, चिंता आहे, काही टांगती तलवार विचार आहे तुमच्या डोक्यावरती, समस्या आहे, तर त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही प्रार्थना करताय तर त्या प्रश्नाचं उत्तर जे आहे त्या उत्तरासाठी तुम्हाला ना divine मार्गदर्शन करणार आहेत जानेवारी महिन्यामध्ये. तुम्हाला गाईड करतील ते. फक्त तुम्हाला ना लक्षपूर्वक ऐकायचं आहे की ते काय सांगत आहेत, कोणत्या पद्धतीने सांगाल. तुमचा तो अवेअरनेस पाहिजे, ती जी क्षमता आहे की हा प्रश्न विचारलेला आपण divine ला, आता उत्तर पाहिजे, तर ते उत्तर तुम्हाला दिलं जाईल. divine तर उत्तर देतो, तो कधीच प्रश्नाचं उत्तर जे आहे ते विसरत नाही द्यायला, पण तुमचं लक्ष पाहिजे की हा प्रश्न आपण विचारलेला होता, तर ते तुम्हाला उत्तर मिळेल. तुम्हाला वाटेल की हां हेच होतं उत्तर. सोल्युशन्स पण तुम्हाला मिळून जातील. आणि पेंटिकल्स म्हणजे जर तुम्हाला थोडा पैशांच्या बाबतीत काही प्रश्न असेल तर तो पैशाच्या बाबतीतला प्रश्नही सुटेल. दुसरी गोष्ट, तुमच्या आतमधला जी दैविकता आहे तर ती दैविकतेला आणखीन चांगल्या पद्धतीने, म्हणजे ईश्वर काय सांगते, हृदयाला काय करायचं आहे, हृदयामध्ये ईश्वर असतो ना, तर ते अंतरात्मा तुम्हाला गाईड करेल की तुम्हाला आता लाईफमध्ये काय करायचं आहे. आणि दुसरं कार्ड आलेलं आहे तर किंग ऑफ सोर्ड, त्या पद्धतीने तुम्ही ॲक्शन पण घेणार आहात. म्हणजे ॲक्शन घेण्यासाठी पण काही रुकावट येत असतील, अडथळे येत असतील तर ते जानेवारी महिन्यामध्ये सुद्धा जाणार आहेत. आणि दुसरी गोष्ट जस्टिस, तर तुम्ही केलेल्या ज्या प्रार्थना आहेत त्या ईश्वरापर्यंत पोहोचलेल्या आहे आणि त्याचं जे आहे म्हणतो ना कर्माचं फळ मिळणं, तर तुम्हाला तुमच्यासोबत असं काही घडलेलं असेल तर त्याचं जस्टिस जे आहे, न्याय आहे, तो ईश्वर तुम्हाला प्रदान करणार आहे. आणि नेक्स्ट कार्ड आहे, ह्या सिच्युएशनमध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला बॅलन्स ठेवायचा आहे. म्हणजे खूप एकदम अचानक तुम्हाला वाटेल की ऊर्जा एकदम बदलली आहे, एकदम चांगलं वाटेल, एकदम सॅड, उदास वाटेल. तर अशा वेळेस काय करायचं आहे, ईश्वराचा मार्ग धरायचा आहे, ईश्वराचं नामजप करायचं आहे. या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत आणि स्वतःला समतोल ठेवायचं आहे. ठीक आहे. एकदम पैशांच्या म्हणजे पैशांच्या मागेही लागायचं नाही, एकदम आध्यात्मिक म्हणजे आध्यात्मिकतेमध्ये जायचं नाही, बॅलन्स ठेवायचा आहे तुम्हाला या गोष्टी. ठीक आहे. हे तुम्हाला divine कडून सांगण्यात आलेलं आहे की तुमचा जानेवारी मंथ कसा जाणार आहे. आता आपण बघूयात गणेशजीकडून की हा जानेवारी मंथ तुमच्यासाठी, जानेवारीचा जो महिना आहे तुमच्यासाठी कसा राहणार आहे, त्यांच्याकडून काय ब्लेसिंग आहे हे आपण पाहणार आहोत. Okay, nice. इथं कार्ड आलेला इनसाईटचं. गणेशजी सांगत आहेत आपल्या इथे 7 चक्रास असतात. तुम्हाला जर माहीत नसेल 7 चक्र, 7 चक्रामध्ये जो आपला थर्ड I असतो. इनसाईट म्हणजे काय, तुमचं जे लक्ष आहे, तर तुमच्या गणेशजी सांगत आहेत की जानेवारी मंथ तुम्हाला फोकस करून चालायचं आहे, तुम्हाला divine मार्ग दाखवत आहेत, मार्गदर्शन करत आहे. तर तुम्हाला जे divine सांगत आहेत त्याच्यानुसार इनसाईट म्हणजे एक असते बाहेरची दुनिया, एक असते आतमधली दुनिया. तर आतमधली ही ईश्वरीय दुनिया असते, त्याच्यासाठी स्वतःला काम ठेवावं लागतं प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी. तर तुम्हाला तिथं फोकस करायचं आहे, थर्ड आयवरती तुम्हाला तुमच्या काम करायचं आहे. त्याचबरोबर जे काही इमोशन्स वगैरे जे तुमचे बिलॉंगिंग्स आहेत पास्ट लाईफचे, तर तिथं पण लक्ष द्यायचं आहे, कुठं काय आता कायमचं घालवायचं आहे हे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. रिफ्लेक्शन करायचं. रिफ्लेक्शन म्हणजे काय की तुम्हाला दाखवलं जातात काही गोष्टी, ते माणसांथ्रू तुम्हाला समोर दाखवलं जाईल, काही व्हिडिओद्वारे, काही तुम्हाला आंतरिक आवाज येईल, तर त्याच्यानुसार तुम्हाला ते आन्सर्स मिळतील. तिथं रिफ्लेक्ट करायचं आहे, तुमच्या प्रश्नांच्या उत्तरं मिळाली जातील. आणि divine कडून ही ब्लेसिंग तुम्हाला मिळत आहे खूप सुंदर गणेशजीकडून. तर त्यांचा आशीर्वाद, त्यांची कृपा तुमच्यावरती आहेच आणि तुम्हाला दैविकतेचा सपोर्ट मिळत आहे, सहाय्यता मिळत आहे, divine सपोर्ट. ठीक आहे. इथं बघा ओम हे आलेलं आहे. ओमचं हे उच्चारण म्हणजे तुम्ही जे काही बोलताय, करताय, एव्हरीथिंग is divine listening. तर त्याचे उत्तर जे आहे ते तुम्हाला मिळली जातील, काहींना ते प्रत्यक्षात अनुभवायला मिळतील. ठीक आहे. तर हे त्यांच्याकडून तुम्हाला ब्लेसिंग्ज आहे आणि गायडन्स देखील गणेशजीकडून आहे. ठीक आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओसाठी नक्की हा चॅनल फॉलो करा. कमेंट जरूर करा व्हिडिओ कसा वाटला. Thank you so much. Dada Sahab, God bless you all.